आमच्या जगाच्या लोकांच्या पापाच्या तापा तारणासाठी कोण जीव दिला नाही? लूकारचे सुसमाचार एकोणीस दहा म्हणते, हरवलेला शोधाव्यास आणि त्यांना तारण देण्यास प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये आला. हो माझ्या प्रियानो, तुमच्या पापाची सहाय तारण्यासाठी स्वर्गातून देवाने सहाय पाठवलं. ते सहाय प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि तोच तुमच्या सर्व इच्छा पुरवणारा परमेश्वर आहे. इच्छा पुरवणारा परमेश्वर तोच आहे. आज तुमची काय इच्छा आहे? पापापासून क्षमा, रोगापासून बरं व्हायचंय आणि शैतानाच्या बंधनातून सुटकारा मिळवायचा आहे. हे सर्व येशूच्या नावाने होईल, कारण स्वर्गातून पाठवलेला देवाचा सहाय्य करणारा, तारणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा. आज स्वर्गातून तुम्हाला सहाय्य भेटेल, तारण भेटेल, आरोग्य भेटेल. प्रार्थना करूया. पवित्र देवबाबा, धन्यवाद प्रभू. परमेश्वर माझ्या आरोग्य ऐकणार आणि स्वर्गातून मला सहाय्य पाठवून मला तारणार असं दाऊदाने सांगितलं. आज प्रत्येकानं प्रभू त्यांच्या पापापासून, रोगापासून, संकटापासून, शैतानाच्या बंधनापासून त्यांना सुटकारा दे प्रभू. जगात येऊन तारणारा एकच प्रभू येशूच्या नावाने त्यांना तारण भेटू दे, आनंद भेटू दे. येशूच्या नावाने मागितलं पण ऐक प्रभू राजा. आमेन, आमेन. God bless you. देव तुम्हाला आशीर्वाद करो. उद्या सकाळी पुन्हा भेटूया. आमेन.